हा.
पहिले पा दे, नंतर मी आता हे.
ही बघा, ही अळंबी नाही हा, काय बोलतात ते का छोटू? ही चितळा, चितळा बोलतात ती काही बघा. ए तुम्ही उताच का रे, आमच्या आधी अर्धा तास आलात तुम्ही. ते बघ खाया व्हाळातलं दगडी उचलला सगळं.
जमा करायचं कुणी?
नमस्कार मंडळी, मी प्रशांत, स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गणपती बाप्पाचा सहावा दिवस आहे आणि हे सहा दिवस कसे गेले, कधी गेले आम्हाला काही समजलं नाही, कारण एवढे पटापट दिवस गेलेत ना की विचारू नका. तर आज आहेत गणपती बाप्पाचा सहावा दिवस. गौरीमाई काल आल्यात आणि आज ज्यांचे ज्यांचे नवीन लग्न झालेले असतात किंवा काय त्यांचे वंशे भरायचे असतात, जुने वंशे नवीन वंशे असे सर्व आज वंशे भरायचे. तर आज वंशाचा कार्यक्रम आमच्याकडे चालू आहे. मयूरचं आमच्या नवीन लग्न झाले तर श- श्वेता ओवसा भरणार आहे. परत प्रतीक्षा म्हणजे मनोजचं पण लग्न झालेलं आहे तेव्हापासून त्यांनी ओवसा भरला नव्हता, तर ज- ही प्रतीक्षा पण ओवसा भरणार आहे. तर आता ते ओवसा भरायचं आहे. तर बघूया आजच्या दिवसभरात काय घड असणार ते आपल्याला. तर चला खाली जाऊया, वंशाची तयारी चालू आहे, आपण बघूया काय असतो ओवसा, कसा भरतात काय. तर चला जाऊया खाली. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटत आहेत. मला रेग्युलर व्हिडिओ बनवता येत नाही, कारण मी मुंबईला असतो, काम असतं, कामावरती आणि घरी एवढंच माझं सध्या मुंबईमध्ये असतं, त्याच्यामुळे मला रेग्युलर व्हिडिओ बनवता येत नाही. पण जसे जमतात गावी येतो वगैरे तेव्हा व्हिडिओ मी बनवायचा प्रयत्न करतो. आणि आमच्या गावी तर नेटवर्कचा इश्यू आहे, तुम्हाला माहितीच आहे, सांगितलं नाही लास्ट व्हिडिओमध्ये. तर चला समजून घ्या तुम्ही थोडं. बाकी गणपती बाप्पा मोरया. आणि आता जाऊया खाली. हे बघा, इथं वंशाची तयारी चालू आहे. हे सगळे हे सूप आहेत, त्याच्यामध्ये विडा, फळं, हे सगळ्या भाज्या आहेत. त्याच्यामध्ये भाज्यांमध्ये काय काय आहे बघा. हे ही कसली बडवळ, त्याच्यानंतर भेंडी, हे काय दोडका ना, गाजर, हे काय आहे करव करांदा आणि आपला केळं, परत काकडे, हे सगळ्या भाज्या या सुपांमध्ये हे करायच्या, ठेवायच्या. त्याच्यानंतर तिकडे बघा, तिथे हे पण आहेत चणे वगैरे. तर अशा प्रकारे हे सगळे सुपं भरून घ्यायची. हे बघा,
काय करतो इकडे?
इथे ही अशी वंशाची तयारी चालली आहे. हे आमची माऊ कालच आली आहे संध्याकाळी.
इकडे.
तर मयूरची पूजा चालली आहे तिकडे. आणि इकडे बघा, इकडे आमचे गुलाबजाम बनवणं चालू आहे. हे बघा, हे गुलाबजाम बनवून इकडे पाकात ठेवलेले आहेत.
हे बघ टाकते अजून.
हां, हे बघा, तर अशा प्रकारे ही तयारी आजची चाललेली आहे. ही बघा, इकडे बसली आहे काकू. इकडे बघा गणपती बाप्पा. आणि हो, ही बघा, ही अमृता, हिचा आज वाढदिवस आहे. चला इकडे बघ,
हॅपी बर्थडे
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण.
हां, ही बघा, ही कसली पानं आहोत?
हा दोडकी.
हां, ही करांदा म्हणजे ते गोल अशी भाजी असते, तिचा तिची पाणी आहेत, सॉरी पानं आहेत तिची.
करांदो दोडको.
ही कसली?
हा ही हिची पडवळ पडवळ.
हां, पडवळची पानं आहेत, दोडक्याची पानं, म्हणजे हे सगळ्या भाज्या आहेत, त्याची भाज्यांची पानं पण आहेत.
दोडका.
हे सगळे सुपं आहेत. ते बघा, नवीन वंशे भरायचे आहेत दोन, त्यासाठी तयारी चालली आहे सगळी. हे बघा, आप्पा सगळी तयारी करतात आहे. ते सुपात
काय होणार?
सुपांना हे बघा, हे असं, हे बघा, असं बनवून सगळे व्यवस्थित हा दोरा वगैरे बांधून घ्यायचा. त्याच्यानंतर असा सजवून घ्यायचं सुपाला, स्वस्तिक वगैरे काढून. बघा, आमच्या आबान मस्तपैकी हार असं दुर्वाचं बनवून ठेवला नाही. किती एकवीस जोडी होत वाटतं. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. तर हा मस्तपैकी असा दुर्वांचा हार <coughs> आबान बनवला नाही. हे बघा, इकडे ना फोटो सेशन चाललाय. यश हे उगाच सदरो बिदरो घालून उगीच तयार हा. हे बघा, आमचे कासार मामा पण आज आलेत. बाईच्या घरी पूजा पण आहे आज, हे पूजा चालली आहे. हे बघा, हे बघा, आत्ताच चरून आलेत रानात ना हे सगळे. हे बघा, हे सगळे चरून आलेत आत्ताच.
गणपती बाप्पाची कृपा म्हणा.
नमस्कार मंडळी, मी चाललो आहे आता ढोली. आणि हाय गाईस, मी चाललो आहे अगरबत्ती द्यायला. नमस्कार मंडळी, मी चाललोय आता बाप्पाच्या मंदिरात. त्याच्या त्यासाठी पाया पडायला चालू आहे. फुले जाते.
आमच्या दल्लीतलं आता मी चालू आहे. दादा पण आहे, माऊ दीदी पण आहे, मी पण आहे. तू बोल ना माझ्या मंडळी.
तर मंडळी आता आम्ही चाललो आहे बघा, आमच्या इथे मंदिर आहे, बा याचं महादेवाचं मंदिर आहे ना, तर त्या मंदिरात चाललो आहे सगळे घरची मंडळी. हे बघा, तर मनोज वगैरे पण येतोय. तर आम्ही आता पाया पडायला जातोय. आज सोमवार आहे, तर दर्शन घेऊन यायचं आहे.
मला पण आवडतो तुला.
तर चला जाऊया आता, दर्शन घेऊन येऊया. आणि नंतर मग वंशाची तयारी पण चाललेली आहे घराकडे. तर ते सगळ्या सगळी आता गडबडच आहे, त्याच्यामुळे अमृता वगैरे आली नाही, तिला पण यायचं होतं. तर चला जाऊया.
अबू
पाणी बघ कसं धावतंय. हां, हे बघा आता आमच्या मंदिरात आलोय. हे बघा, हे बघा, ही मंडळी पण येऊन गेली आता मंदिरात. आमकाच उशीर झालो वाटता. हे बघा, ही दीदी चालली. ए दीदी चालली तू?
हाय कर, हाय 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 कर, हाय कर तुझं.
वर जाणार
हळूहळू.
वरच्या देवळात.
हा, हे बघा इथे सर्व शेवाळ साठलंय ना, त्यात पाय घसरतात. माऊ आमची पडली पाय घसरून. चला मंदिरात आलोय आता आपण. हे बघा, ही मंडळी सगळी बसली आहे आधीच, अर्धी येऊन गेली पण. चला पाया पडून घेऊया.
त्याची स्टेअरिंग पाटील भाईजे लागला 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 भेटला.
चला सगळे मंडळी आता आम्ही पाया पडून आलो. आता घरी जाऊया आणि घरी वंशाची तयारी चालू आहे. बघूया वौसा कसा भरतात तो. तर चला जाऊया आता घराकडे. तर मित्रांनो, घरी जात होतो मंदिरातनं, तेवढ्यात जयेश का आणि अशोक का कुठंतरी अळंबी दिसली. ते अळंबी ते अळंबी काढू आला वा. मी, मनोज, जयेश आणि छोटू. तर बघूया अळंबी इथं कुठं दिसली आहे त्यांका आधी ते शोधूया. इकडं पुढं द्यावचा तिकडं त्या पुढच्या पट्टीत काहीतरी. हा अरे खैसना दिसली यांका काय माहिती एवढे बाहेरच्या बाजून.
फुलली फुललेली ना चांगले नाही ते.
हे बघा,
हा फुलली या
हे बघा, ही अळंबी नाही हा, काय बोलतात ते का छोटू?
चित्र
ही चितळा, चितळा बोलतात ती काही. बघा छोटी म्हणजे अळंबीचाच प्रकार असतो हा, पण ही छोटीवाली.
हे असं गोल गोल असतं ना बोंडाची चांगली आहे.
हे बघा, चला काढून नेऊन का उपयोग हा की नाही.
हा चांगली तशी
हे बघा,
आमच्याकडे आहे.
शे, काय उपयोग नाही झाला येऊन, कारण ती जी होती अळंबी ती सगळी खराब निघाली, म्हणजे चितळा पाणी अळली ती आणि त्याच्यामध्ये आतमध्ये किडे निघाले. मग ते आम्ही तिथंच टाकून आलो, काय फायदा नाही. गावी आल्यानंतर काय एकदा फक्त भेटले आम्हाला, ते सुद्धा काकांनी, खाडेवाडच्या काकांनी दिले होते, ते खाल्ले आम्ही बनवून. पण आता कुठं भेटतील काय माहीत नाही. तर चला आता घरी जायचं आहे, घरी आरती वगैरेची वा आरती वगैरेसाठी आमची वाट बघतायत, तर चला जाऊया. तर हे बघा, हे वंशे भरलेत, अजून वंशूचा बाकी असत ना. हां, हे सगळे वंशाची तयारी करून ठेवली आहे. हे बघा, हे सगळे, हे बघा प्रतीक्षाचा आणि श्वेता यावर्षी नवीन वंश आहेत दोघांचे.
शौर्य जाऊन औसवर जाणार.
शंख वाजला.
आमचं ऑप्शन.
नको.
खाली बसा ना.
सुपात ठेवता ना.
दंडाने
आधी हे बघायचं.
आमचं जरा हात का वाकडं कर.
हे बघा ओवसा, हा याला वौसा सपळवणा बोलतात. काय सपळवणा है ना? हा तेच काय ते असं म्हणतात.
पाच वेळा दे.
पाच.
हे का काय म्हणतात?
सपळवणी.
सपळवणी.
सपाळे.
पाच वेळा असा.
म्हणजे
जरा. हम्म, झालं तो आमचा.
पण बसव.
चल आता. चल.
हा.
तो बसत त्या सुपात. तुझ्या या सुपा.
आता समजला.
हा परत विचारा. थंडी काल उडवायची होती.
आता जेव्हा तसंच जेव्हा
उडव का? उद्या.
थांब थांब जरा.
आपण असं काढू. ते आपण विडी तोडताना
उद्या जाऊया.
आज ठेवा आणि उद्या ठेवा.
तर मंडळी अशा प्रकारचा ह्या वौसा भरायचा असतो. आता ते वौसाचं झालं सगळं, आता देवाच्या इथे गेलेत हे करण्यासाठी, ओवाळण्यासाठी. आता ते आल्यानंतर तर त्याच्यानंतर मग पाच गौरी जे आहेत गणपती त्या तिथे जाऊन ओटी भरून यायचा.
मग डायरेक्ट खाली जावा.
आणि मग माहेरी जायचा.
चला यावं झाला.
नंतर मग हा मग नंतर हे माहेरी जाणार, प्रतीक्षा पण आणि श्वेता पण मध्ये माहेरी जाऊन येणार.
माहेरी जायचं.
मग हे बघा, हे असं वौसा नवऱ्याला वौसा द्यायचा पण असतो.
हे चार ते तो आमचा.
हे बघा हा,
हा,
इकडे बघ.
चार तुझे चार तुझो चार एकच देऊ एक नारळ टाकत आला.
थांब थांब थांब, आत्ता काढू दे, थांब.
ते एक तरी खाली
नाक घास.
निरंजन म्हणा मला.
हे पुढच्या वर्षी स्टेट.
आता हे जुन्यांचे आपलं
आता काय आमच्यावर चांगला
पाया पड.
काय बघ फोटोसाठी काय द्या.
आता जेव्हा आधी.
हे बघा आता ओवसा वगैरे सगळ्यांचा झाला भरून, आता नैवेद्य दाखवायचा. हे बघा हा नैवेद्य आहे, हा नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य दाखवल्यानंतर आपण जेवून घ्यायचं. बघा पप्पाने
येणार समोरून काढशील ना रे.
पाणी सोडलंय आणि हे आता वंशासाठी वौसा देऊन फोटो काढण्याच्या तयारीत आहे. ती बघा सगळी महिला मंडळी बघा. ए आमची माऊ.
पाठी लागत आहे. कसं राहायचं उभा?
तर मंडळी आता आम्ही चाललोय ना, पोरं सगळी व्हाळावरती चाललोय, कारण इथं आम्ही उद्या विसर्जन असणार आहे गणपती बाप्पाचं, तर तिथे साफसफाई करतो आम्ही अगोदर एक दिवस येऊन जी काही सगळ्या छोट्या मोठ्या दगडी वगैरे असतात ना त्या सगळ्या साफ करून घेतो, कारण दुसऱ्या दिवशी काय प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे किंवा कोण अडकलं नाही पाहिजे, गणपती ठेवायला व्यवस्थित भेटले पाहिजेत त्याच्यासाठी. तर इथं हे सगळेजण आलेत, तर श्रमदान मोहीम म्हटली तरी चालेल, तर त्या हिशोबाने आम्ही हे सगळं दरवर्षी येऊन साफ करतो. तर आता हे बघा इथं सगळे साफ करतायत बघा, हे बघा हे सगळे फावडा वगैरे घेऊन साफसफाई. रघुनाथ पण आलाय बघा, हे बघा रघुनाथ झाडू आणि हे काय त्या हे काय म्हणते इसारले रे, हे का काय म्हणतात त्या इसारले, टप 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 घेऊन आलाय. तर तिकडनं ए तुम्ही होताच का रे, आमच्या आधी अर्धा तास आलात तुम्ही. ते बघ खाया व्हाळातलं दगडी उचलला सगळं. हा ते बघा हे सगळं आता घेऊन आलो. हा बाबू गेलो होतो वर, बाबू विचार आम्ही येऊन काय केला होत्या. हे बघा हे सगळे साफसफाई करतो आम्ही येऊन. तर त्यासाठी इथं हा हे फावडा आहे, त्याच्यानंतर तो तिथे टिकाव आहे, झाडू वगैरे घेऊन आलेत. आता तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा इकडे काय करतात, हे बघा इथे खडी टाकतायत. इथे सगळा चिखल आहे खाली जाण्यासाठी. हे हा चिखल जास्त करून म्हशी वगैरे जातात ना त्याच्यामुळे होतो. तर आता हा इथे वाळातनंच खडी आणणार आणि ते इथे टाकणार आहे. हे बघा हे सगळे साफसफाई करायची आता.
ते माहिती खडी टाक, खडी खडी का नाही खडी तुझं वाढली टाकायची एकच गमेला.
हे बघा हे सगळे इकडे असे साफसफाई करतायत. हे बघा हा कट्टा आहे, इथे सगळ्या गौरीमाई असतात. तिथे हा कट्ट्यावरती गौरीमाई बसतात सगळ्या. तर तो कट्टा पण साफ करायचा आहे. तर त्याच्या पाठीमागे सगळे महिला मंडळी उभी राहतात, तर त्यासाठी ते बघा ते पा पाठची बाजू पण साफ करून घेत आहेत. हे बघा हे बघा ही एक गौरीमाई आली आहे आजच. आजच म्हणजे गौरी आगमन पण का आगमन काल झालं आणि आज लगेच विसर्जन आहे. उद्या खरं म्हणजे गौरी विसर्जन आहे, पण त्या हे जे गणपती विसर्जन केले पहिल्या दिवशी त्याच घरातली ही गौरीमाई आहे, तिचं पण आज विसर्जन होणार आहे. तर ते घेऊन आले ते बघा.
इकडे सगळी मंडळी बघा कशी सगळा हे चिखल आहे, ते कसा मस्तपैकी असं हे बनवलंय बघा, तरी हे टाकून सगळा.
अरे पण आउट ऑफ बाहेर जाताना ही बाहेर हो ऑलरेडी बाहेर.
तर मित्रांनो आजच अमृताचा बड्डे पण आहे. बघा गणपती बाप्पा बसलेत आणि आज योगायोगाने एक सप्टेंबरमध्येच गणपती गणपतीमध्येच अमृताचा बड्डे पण आहे. तर जोशना तिथे औक्षण करते. तर चला बड्डे सेलिब्रेट करूया अमृताचा. आणि नंतर ही आमची सगळी चिल्ली पिल्ली आली ती बघा, हे सगळी हे बघा, ही आमची सगळी चिल्ली पिल्ली आहे ती बघा, ही सगळी कंपनी आलेली आहे बड्डे सेलिब्रेशनसाठी. ए बड्डे सेलिब्रेशन करणार ना?
जसना गँग.
हां हे बघा, ही सगळी आमच्या जोशना अकूची गँग आहे. हे बघा, हां ही सगळी जोशना अकूची गँग आहे.
अरे हो थांब.
हे बघा सगळी जोशना अकूची गँग आहे.
यो रे काढलं
थांब
नाचून दाखव.
काढतंय.
नंतर बर्थडे झाला तर करेल. बर्थडे झाला डान्स.
हा बघा हा केक आम्ही का तितवलीतून ऑर्डर केला होता. तर ही आपली बड्डे गर्ल बसली आहे इथे. शौर्य, शौर्य हे बघ
माझ्या मामाचा बर्थडे आहे.
काय काय.
माझ्या मामाचा बर्थडे आहे. तर आम्ही केक कापतोय.
आधी ना
हा
आता खाली होतं. मला नाही भरवलंस ते. थोडंसंच भर. मलाच भरवा, मी कोणाला भरवत नाही माझा.
व्हिडिओ चालू. अरे हा चल.
भरू दे.
तर शौर्यने पण मम्माला केक भरवला. ए शौर्य मम्माला केक भरवला. हा हा चला.
तेव्हा.